नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे. मित्रांनो, RRB NTPC graduate लेवलचे ऑनलाईन रजिस्ट्रेशनला मागच्या एक 8 दिवसापूर्वी सुरुवात झालेली आहे. फॉर्म भरताना घ्यावयाची काळजी याच्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे, परंतु त्याच्या आधी हे फॉर्म भरतेवेळी किंवा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतेवेळी बऱ्याच उमेदवारांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये थोडंसं संभ्रमाचं म्हणजे संभ्रम आहे किंवा त्यांना थोडे डाऊट्स आहेत, ते कन्फ्यूज आहे. ते कन्फ्युजन आहे की नेमका झोन कुठला निवडला पाहिजे, झोनचं सिलेक्शन कसं केलं पाहिजे किंवा कुठल्या झोनमध्ये अप्लाय करायला पाहिजे. नंबर 1. नंबर 2, CBT-1चा कट ऑफ किती मागच्या 2019 या एक्झामचा होता आणि त्याच्यावरनं एक अंदाज आपल्याला बांधता येणार आहे की 2024ला तो काय असेल. या दोन महत्त्वाच्या प्रश्नावर आजचा व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. 8113 जागा आहेत, भरपूर जागा आहेत. बंपर वॅकन्सी मी याला यामुळे म्हणतो कारण वॅकन्सी किती जरी असल्यानं जर का प्रिपरेशनच नसलं तर त्याला काही फार अर्थ उरत नाही. मी या अनुषंगाने किंवा या अँगलने याला बंपर म्हणतोय कारण प्रिपरेशन करणारे बऱ्यापैकी चांगले विद्यार्थी आहेत आणि म्हणून हा चान्स आहे की एक पोस्ट आपल्याला मिळू शकते. पॉप्युलर सगळ्या कॅटेगरीज आहेत, त्याच्यावर डिस्कशन आपण पुढे करणारच आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेवटपर्यंत नीट बघा, ऐका, कमेंट्स करा, काही डाऊट्स असतील तर नक्की विचारायला विसरू नका. Borde's Career Academyचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर का केलं नसेल किंवा पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला पुढे जाऊया की RRB NTPCचं झोनचं सिलेक्शन नेमकं सर कुठलं केलं पाहिजे असं बऱ्याच विद्यार्थ्यांकडनं विचारणा होत्या. बघूया आता आपण याच्यासाठी ना तुम्हाला सगळ्या झोन वाईज वॅकन्सीज नेमक्या किती किती आहेत या संदर्भात आपण डिस्कशन करू आणि मग झोनचं सिलेक्शन कोणतं करायला पाहिजे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघूयात मित्रांनो. येस, बघा आता NTPCच्या वॅकन्सीज किती आहेत वेगवेगळ्या पदाच्या, त्या आधी आपण पाहू. त्या लेवलच्या ज्या ग्रॅज्युएट लेवलच्या, आता आपण जे डिस्कशन करतोय हे सगळं हे NTPC graduate level या पोस्टबद्दल आहे. नंतर म्हणजे दुसरा जो व्हिडिओ असेल तो NTPC under graduate लेवलच्या पोस्टबद्दलचा आहे आणि झोनबद्दलचा पण आहे. आता इथे गुड्स ट्रेन मॅनेजरच्या 3144 वॅकन्सीज आहेत.
समजून घ्या. स्टेशन मास्तर जे सगळ्यात जास्त पॉप्युलर असणारी ही पोस्ट आहे, 994, 994 इतक्या वॅकन्सीज आहेत. हे सुद्धा भरपूर हे जे पद आहे किंवा हे पोस्ट आहे, chief commercial cum ticket supervisor, तब्बल 1736 म्हणजे 1736 इतक्या या वॅकन्सीज आहेत. ज्युनियर अकाउंटंट कम टायपिस्टच्या 1507 इतक्या वॅकन्सीज आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट 732 म्हणजे 732 इतक्या वॅकन्सीज आहेत. सगळ्या मिळून या 8113 इतक्या वॅकन्सीज आहेत. आता पहिला प्रश्न असा असतो की एक कॅन्डिडेट एकाच लेवलच्या पोस्टसाठी आपला एकाच पदासाठी अप्लाय करू शकतो का, पोस्टसाठी अप्लाय करू शकतो का? अजिबात नाही. एक विद्यार्थी या वेगवेगळ्या पोस्टसाठी अप्लाय करू शकतो. फक्त CBT-2 देताना त्याला वेगवेगळ्या पदांसाठीची CBT-2 ही वेगवेगळी द्यावी लागेल. CBT-1 ही कॉमन आहे, ही सगळ्यांसाठी सेम आहे. हे तुम्हाला इथे नीट लक्षात ठेवायचं आहे. आता हे झाल्याच्या नंतर झोनला घेऊन बरेच कन्फ्युजन आहेत, तर झोन बद्दलचं डिस्कशन आपण करूयात. 8113 वॅकन्सीज मी वारंवार यासाठी सांगतोय, एक जागा मिळवणं फार तसं काही अवघड काम मित्रांनो नाही आहे. झोन बघूयात. आता तुम्ही ज्या स्टेटमध्ये आहात मित्रांनो, तर त्या स्टेटला लागून असणारे झोन एकतर सगळ्यात आधी तुम्हाला माहित पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला अप्लाय करताना या सगळ्याचा उपयोग किंवा तुम्ही त्या अनुषंगानं विचार करू शकता. आता अहमदाबाद झोन आहे बघा, याच्यामध्ये टोटल वॅकन्सीज 516 आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येतात त्याच्या किती किती वॅकन्सीज आहेत हे तुम्हाला सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे. झोन निवडताना टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज सोबत ज्या कॅटेगरीमधनं तुम्ही येत आहात त्या कॅटेगरीच्या त्या झोनमध्ये वॅकन्सीज किती आहेत. जसं की इथे अनरिझर्व कॅटेगरीच्या म्हणजे ओपन कॅटेगरीच्या 202 जागा आहेत, 202, SCच्या 79 आहेत, STच्या 37 आहेत, OBCच्या 137 आहेत, 137 आणि EWS 61 म्हणजे 61 आहे. हे तुम्हाला बघायचं आहे. झोनचं सिलेक्शन करताना नुसता टोटल वॅकन्सीज बघून मित्रांनो होणार नाही. तुम्हाला तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं येतात त्या झोनमध्ये त्याच्या जागा किती आहेत हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. अजमेर बघा, हे एक झोन आहे, 132 जागा आहेत, कॅटेगरी वाईज इथे दिलेले आहेत. याचं PDF Borde's Career Academyच्या टेलिग्राम चॅनलला आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॅक आपल्या बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. बेंगलुरू बघा, आता 496 वॅकन्सीज आहे. मी याला स्टार करतो, ज्या 400 प्लस झोनमध्ये असणाऱ्या ज्या वॅकन्सीज आहेत मी त्याला स्टार करतोय, 496 आहे. मग आता कॅटेगरी निहाय इथं दिलेलं आहे. भोपाळ 155, 155, भुवनेश्वर 758 इतक्या वॅकन्सीज मित्रांनो आहेत. भुवनेश्वर जो झोन आहे त्याच्यात 728 इतक्या जागा आहेत, कॅटेगरी निहाय इथे दिलेल्या आहेत. बिलासपूरला 649 आहे. नीट समजून घ्या, मी परत एकदा रिपीट करतोय. इकडे बघा, अहमदाबाद 516 स्टार केलेल्या त्याच रिपीट करतोय. बेंगलुरू 496, इकडे भोपाळ सॉरी भोपाळ नाही, भुवनेश्वर आहे 758 आणि बिलासपूर आहे 649. या टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत त्या त्या झोनच्या. कॅटेगरीमध्ये आपण आताच पाहिलंय. आता इकडे जाऊया चंदीगड. चंदीगड बघा, चंदीगडमध्ये 410 आहे, चेन्नई 436, गोरखपूर 129, गुवाहाटी 516, 516. म्हणजे महाराष्ट्राचे जर का विद्यार्थी विचार करत असतील तर अहमदाबाद, गुवाहाटी बद्दल विचार करायला हरकत नाही. पण मी पुन्हा पुन्हा त्याच्यावरच येतोय की तुम्ही कॅटेगरीनुसार जायला पाहिजे. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येतात त्याच्यानुसार तुम्हाला हा विचार करावा लागणार आहे. कोलकाता हा एक चांगला बेस्ट ऑप्शन आहे. 1382 इतक्या जागा आहेत, 1382 इतक्या जागा आहेत. कॅटेगरी निहाय इथं वॅकन्सीज आहेत. मी एकदा तुम्हाला बघा इथे दाखवतोच की नेमकं कॅटेगरीनुसार किती आहेत. अनरिझर्व कॅटेगरी कोलकाता या झोनमध्ये 628, SC 188, ST 121, OBC 329 आणि EWS 116 अशा सगळ्या मिळून 1382 इतक्या वॅकन्सीज कोलकाता या झोनमध्ये बघायला मिळत आहेत. म्हणजे तुम्ही अहमदाबाद, गुवाहाटी आणि आता आपण बघितलेलं काय म्हणतात त्याला कोलकाता या झोनबद्दल विचार करायला हरकत नाही. पण आता हे डिपेंड आहे तुम्ही कशा अँगलने विचार करता. म्हणजे मी तुम्हाला असं म्हणणार नाही की हा झोन तुम्ही चूज करा तो झोन. आता इथे बघूयात आपण मुंबई झोन बघा. मुंबई, महाराष्ट्रातले कॅन्डिडेट मुंबई झोन बघा. नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत 827. अहमदाबादच्या ज्या वॅकन्सीज होता या अहमदाबादच्या वॅकन्सीज 1332 इतक्या होत्या. मुंबई या ज्या आहेत 827 आहे. मी इथे मुद्दामून लिहिलं आहे, थोडंसं कंपॅरिझन पण बघावं लागेल. 313 इतक्या ओपन कॅटेगरीच्या आहेत, SCच्या 126 आहेत, ST 66 आहेत, OBC 217 म्हणजे 217 आहेत आणि EWS 99 99 आहे मुंबई झोन. हा, त्यानंतर मित्रांनो पटना, एक आपलं प्रयागराज, परंतु त्या झोनमध्ये कितपत, कारण प्रयागराज वगैरे या साईडला म्हणजे जिथं आपण पटना, त्याच्यानंतर प्रयागराज, इवन रांची, मी आता सांगितल्याप्रमाणे इकडे हे सुद्धा मालदा, इकडे कॉम्पिटिशन महाराष्ट्रातले म्हणजे मुंबई झोन जे आहे किंवा अहमदाबाद झोन जे आहे यापेक्षा इकडे मात्र कॉम्पिटिशन बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा म्हणजे खूप जास्त कॉम्पिटिशन इकडे आहे आणि प्रिपरेशन करणारे सुद्धा ट्रिमेंडस कॅन्डिडेट तिकडे आहेत. म्हणून तुम्ही त्या अँगलनी पण आता इकडे विचार करायला हरकत नाही. पटना बघा 111, रांची 322. अब यहाँ दोस्तों ऐसे भी हो सकता है, असं होऊ शकतं की त्या त्या झोनमध्ये जर का वॅकन्सीज कमी असतील तर त्या झोनचे जे कॅन्डिडेट आहेत ज्यांना तिकडे अप्लाय करायचं होतं ते दुसऱ्या झोनमध्ये येऊ शकता. त्यामुळे तसं कॉम्पिटिशनचा भाग जर का विचार करायला गेलं तर कॉम्पिटिशन हे बघा, जिसको करना ही है, जिसकी पढ़ाई अच्छी है आणि त्याने ठरवलेलंच आहे की रेल्वेचीच नोकरी करायची आहे, तो कोणत्याही झोनमध्ये अप्लाय करू शकतो. जसं की तुम्ही जर का मुंबईला राहणारे असाल तर तुम्ही बघाल की मुंबईला तुमच्या मुंबईमध्ये किंवा त्या मुंबईला नोकरी करणारे NTPC परीक्षा पास होऊन येणारे बाकीच्या झोनमधले म्हणजे बाकीच्या स्टेटमधले तुम्हाला बघायला मिळतात आणि महाराष्ट्रातले दुसऱ्या स्टेटमध्ये बघायला मिळतात, म्हणजे इकडून तिकडे जाऊ शकतात. त्यामुळे कॉम्पिटिशन हा मुद्दा इथं पुन्हा पुन्हा आहेच, पण त्या कॉम्पिटिशनला घाबरण्याची गरज नाही. जर प्रिपरेशन चांगलं आहे तर कॉम्पिटिशनला तशी कॉम्पिटिशनची भीती बाळगण्याचं काही कारण नाही. आता मित्रांनो इकडे बघा, सिकंदराबाद 478 इतक्या वॅकन्सीज आहेत. सिकंदराबाद या झोनमध्ये 478 वॅकन्सीज आहेत. Open category 212, SC 66, 39 ST 101, 101 म्हणजे 101, OBC 60, EWS आहे. आणि अशा सगळ्या मिळून मग आता तिरुवनंतपुरम आहे, सिलिगुरी आहे, सगळ्या टोटल वॅकन्सी ज्या आहेत मित्रांनो 8113 इतक्या वॅकन्सीज आहेत. आता झोन बघा, जास्त वॅकन्सीज असणारे झोन अहमदाबाद, कोलकाता, गुवाहाटी, मुंबई, सिकंदराबाद आणि अजून एक दोन असतील. या झोन पैकीच एक झोन तुम्ही निवडायचा आहे मित्रांनो. पण हा झोन चूज करताना, निवडताना तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधनं येता ते आधी नीट बघून, म्हणजे त्या जागा बघून घ्यायच्या आहेत. थोडंसं त्याचं अनालिसिस करा त्या वॅकन्सीचं, प्लस तुमचं प्रिपरेशन, प्लस तुम्ही ज्या झोनमध्ये जाणार आहात त्या झोनमधनं त्या झोनबद्दलची थोडी माहिती किंवा त्या स्टेटबद्दलची माहिती, आणि मग तिथं प्रिपरेशन करणारे कॅन्डिडेट कशा कशा टाईपचे असू शकतात, किती असू शकतात, त्याच्याबद्दलचं थोडंसं इन्फॉर्मेशन, आणि मग झोन सिलेक्ट करायचा आहे. पण मला जर का विचाराल, म्हणजे मी माझं व्ह्यू सांगतोय, तुम्हाला मत सांगतोय. माझं असं म्हणणं आहे, झोन मी आता सांगितलेलं आहे ह्याच्यापैकी तुम्ही एक चूज करा, पण कुठला जरी चूज केला तरी कॉम्पिटिशन ही तेवढीच राहणार आहे. तुम्ही कोणत्याही झोनमध्ये जा, कारण झोन हे चेंज विद्यार्थी करत असतात. त्या त्या ज्या झोनमध्ये जास्त जागा आहेत त्या झोनमध्ये ते जात असतात आणि ते जेव्हा एका झोनमधून दुसऱ्या झोनमध्ये जातात याचा अर्थच असा आहे की त्यांना जास्त जागा असणारे झोन ते निवडत आहेत किंवा ते निवडतात आणि मग तुमच्यासोबत त्यांचे कॉम्पिटिशन इथे तिथे तशी होणारच आहे. परंतु पुन्हा येऊन येऊन तिथंच आपण येतो की कॉम्पिटिशन किती असू द्या, प्रिपरेशन जर का असलं तर कॉम्पिटिशनला घाबरायची गरज नाही. Exam NTPC graduate level, NTPC under graduate level ह्या सगळ्या दोन्हीही एक्झाम या 2025 मध्ये जाणार आहेत. प्रिपरेशनला प्रचंड वेळ आहे, खूप वेळ आहे, त्यामुळं याच्यात फार विचार करत आता घालू नका की झोन कोणता करू, काय करे, पोस्ट कौन से अप्लाई कर दो और प्रिपरेशन को लग जाओ. 3 ते 4 महिने, 4 ते 5 महिने आपल्याला 4 ते 5 महिने मिळणार आहेत. माझा असा अंदाज आहे की 6 महिने सुद्धा मिळू शकतात. इतक्या याच्यामध्ये या इतक्या दिवसांमध्ये नवीन प्रिपरेशन करायला सुरुवात करणारा कॅन्डिडेट सुद्धा ही एक्झाम क्लिअर करू शकतो. एक्झामची लेवल इतकी काही डिफिकल्ट असणार नाही या बाकीच्या एक्झाम सारखी. बाकी एक्झामची लेवल काय असते वगैरे वगैरे त्याच्याबद्दलचे व्हिडिओ आपण नंतर बघू. बाकी Borde's Career Academy तुमच्या सोबत कायम आहे. आता बरेच विद्यार्थी हे पण विचारतात आणि विचारणं साहजिक आहे, विचारायलाच पाहिजे. कट ऑफ जर का प्रिव्हियस इयरचा माहीत असला तर एक अंदाज येतो की काय कट ऑफ येऊ शकतो. आता मी फक्त आज CBT-1चा 2019चा म्हणजे 2019चा जो कट ऑफ होता झोन निहाय आपण तो बघणार आहोत. हा फोकस आपण जे सांगितलेले अहमदाबाद, गुवाहाटी, मुंबई, त्याच्यानंतर मला वाटतं शेवटचा जो तो आपला कुठला तो कोलकाता है ना, अशा आपण काही सिकंदराबाद असे काही झोन आपण बघूयात. म्हणजे अंदाज तुम्हाला येईल की कट ऑफ मागच्या 2019चा किती होता. अहमदाबादचा बघा मित्रांनो, जागा आहे तर कट ऑफ पण बघा. कट ऑफ इथे बघतोय आपण ओपन UR category म्हणजे जनरल कॅटेगरीचा 72.86 कट ऑफ आहे. ठीक आहे, एक्झामचा पॅटर्न वगैरे त्याच्याबद्दल भरपूर बोलून झालंय आपलं, त्याच्यावर पुन्हा कधीतरी बोलू. पण सध्या तरी कट ऑफ बघा CBT-1चा 72.86 open category, OBC 64.91 आहे, SC category 57.23 आहे आणि 48.1 हा ST कॅटेगरीचा कट ऑफ आहे. हा 2019चा म्हणजे 2019चा. हा आता बाकी इथे सगळं दिलेलं आहे. आता पटना, भोपाळ एक बघूया, जिथं बऱ्यापैकी अप्लिकेशन येणार आहे बघा तुम्ही 72.9 Bhopal open category, OBC 66.31, SC बघा तुम्हाला फरक लगेच जाणवेल, खूप फरक नाही आहे मित्रांनो, तुम्ही बघा इकडे खूप फरक, एक एक दोन दोन मार्कांचा फरक आहे. 57.23 होता अहमदाबाद झोनमध्ये आणि इकडे भोपाळमध्ये 58.61 आहे. ST category बघा, मी आताच सांगितलं 2 ते 3 मार्काचा फरक आहे. ST कॅटेगरीचा भोपाळमध्ये 51.16 आहे. आता पुढे आपण जाऊया, इकडे बघा, आता पुढे जाऊ. चंदीगढ़ 82.27 इतना कट ऑफ है दोस्तों ओपन का. ओबीसी देखिए, UR म्हणजे जनरल कॅटेगरीचा कट ऑफ जर का इन्क्रीज झाला तर समजून घ्यायचं त्याच्यासोबत हे बाकीचे सगळेच काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. म्हणजे हे तर सरळ सरळ लॉजिक आहे. हा इकडे बघा, आता आपण जाऊ गुवाहाटी, गुवाहाटी बघा 66.44. हा या आप सोचो थोडा, 66.44 अहमदाबाद बघितलं आपण, त्याच्यानंतर चंदीगड बघितलं, गुवाहाटी बघा 66. भोपाळ बघितलं. आता या सगळ्यांमध्ये जर कम्पेअर कराल तर तुम्हाला इथे गुवाहाटी 66.44 जनरल कॅटेगरीचा थोडा खाली आलेला हा कट ऑफ दिसतो आहे. ओबीसी मात्र तिथेच आहे 57.11. SC आलाय बऱ्यापैकी डाऊन झालेला आहे इकडे, आणि ST मात्र इकडे वाढलाय बघा. हा कट ऑफ ST चा या सगळ्या झोनमध्ये जिथं आपण आता फोकस केला होता ना त्याच्यामध्ये ST बघा हा सगळ्यात जास्त इकडे इन्क्रीज झालेला हा कट ऑफ आहे, है ना. म्हणजे अप्लाय करणारे कॅन्डिडेट कोणत्या कॅटेगरीमधनं येतात आणि त्यांचं प्रिपरेशन कसं आहे याच्यावरनं अंदाज या कट ऑफ वरनं आपल्याला येऊ शकतं. कोलकाता मित्रांनो वॅकन्सीज चांगल्या आहेत तर कोलकाताचं बघा 79.5 इतकं जनरल कॅटेगरीचं अनरिझर्व कॅटेगरीचा हा कट ऑफ आहे. ओबीसी बघा मित्रांनो इथे इन्क्रीज झालाय. ओबीसी मात्र बऱ्यापैकी इन्क्रीज होताना प्रत्येक ठिकाणी दिसतो आहे. SC इथे जबरदस्त एकदम त्यांनी उसळी घेतलेली आहे कट ऑफने, एकदम एकदम इंक्रीज है 67.07. ST category यहाँ पर भी अच्छा देखने को मिल रहा है, जब बढ़ गया है 52.92 हा कट ऑफ आहे. जाऊया ज्याच्याबद्दल तुम्हाला प्रचंड उत्सुकता आहे ती म्हणजे मुंबई झोन. मुंबई झोन Unreserved category 77.05 तेवढाच आहे जितका आपण आता त्या झोनमध्ये बघितलाय ना तेवढाच आहे. त्याच्यापेक्षा फार उलट मला वाटतं की एखादा दुसरा झोन जर का सोडला तर त्याच्या बरोबरीनेच हा कट ऑफ आहे. UR जे अनरिझर्व कॅटेगरी आहे 77.05. OBC बघा मित्रांनो, इन्क्रीज झाला इकडे मुंबई झोन 70.21. SC बघा, CBT-1 ही कॉमन आहे, CBT-1 ही सगळ्यांना सारखी आहे, कारण ही चालणी परीक्षा, आपण असं याला म्हणू की चालणी परीक्षा, प्राथमिक परीक्षा मराठी त्याला म्हणतात, ती सगळ्यांसाठी सेम आहे. SC category 63.6. ST category बघा मित्रांनो, प्रचंड वाढला आहे, 54.95 इतका कट ऑफ आहे, है ना. म्हणजे कॉम्पिटिशन आहेच. आता जर का आता हे डिपेंड असतं मित्रांनो, याच्यात नॉर्मलायझेशन पण होणार आहे, त्याच्यानंतर नंबर ऑफ वॅकन्सीज वगैरे याच्यावर सगळं डिपेंड हे सगळं असणार आहे. 2019 बद्दल बोलतोय आपण आणि मग आपण 2024 मध्ये आलेल्या वॅकन्सीज झोननी आहे आणि मग त्याच्यावर आपण डिस्कशन पुढे करू, पुढे म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. आता तुम्ही इथे बघा, याच्यावर अंदाज तुम्हाला काय बांधायला पाहिजे, प्रत्येक कॅन्डिडेटला तो कोणत्या कॅटेगरीचा का असणार त्याला अंदाज हा ठेवायला पाहिजे की मला मिनिमम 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 75 इतक्या मार्क्सची तयारी आपल्याला ठेवावी लागणार आहे. CBT-1 clear झाली तर CBT-2 मध्ये जाणार आहात, म्हणून CBT-1 clear करणं अतिशय आवश्यक आहे. अवघड काम नाही आहे मित्रांनो, तब्बल 5 ते 6 महिने मिळणार आहे, त्यामुळं जोरदार तयारीला आसपासनं जरी लागला मॉक वगैरे त्याच्यावर नंतर डिस्कशन आपण करू, तर हे 75 मार्क मिळणं तसं असं फार अवघड काम रेल्वेच्या एक्झाम मध्ये NTPC मध्ये नाही आहे. हा कट ऑफ आहे मित्रांनो. आता सिकंदराबाद बघूया. बघा सिकंदराबाद बढ़ गया है दोस्तों यहाँ, क्योंकि नंबर ऑफ एप्लीकेंट ज्यादा रहने वाले हैं सिकंदराबाद में, प्रॉपर जोन में, बाहर के जोन में भी रहने वाले हैं. अब इनके ये मार्कों से आप पता ये कर सकते हैं कि ये जोन में अप्लाई करने वाले उसी जोन के कैंडिडेट हो है क्या, क्या इसमें अलग जोन के भी है, तो आपको पता चलेगा कि ये सारा मिक्स हो रहा है. इसलिए ये जो कट ऑफ है ना, ये क्या हो रहा है, बढ़ रहा है दोस्तों. यहाँ 77.72, यहाँ देखिए सिकंदराबाद 72.87 है, OBC 63, यहाँ देखिए इधर मुंबई 63.6 और यहाँ सिकंदराबाद में 63.73. ST category Mumbai 54.95 और यहाँ देखिए आप इथे बघा ST 59.30, ST कॅटेगरीचा हा कट ऑफ आहे. आता याच्यावरनं तुम्हाला क्लिअर कट अंदाज आलाय की कट ऑफ किती असू शकतो. मला असं वाटतंय की झोन, त्याच्यानंतर कट ऑफ आणि हे सगळं झोन सिलेक्शन करताना करावयाचा विचार हे क्लिअर झालं असेल. नसेल जरी झालं तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, एक सेपरेट व्हिडिओ आपण त्याच्यावर करू. तयारी ठेवा, हा कट ऑफ तुमच्या पुढे आहे. आता असा विचार करू नका की बाबा इकडे मुझफ्फरमध्ये ना सर जनरल कैटेगरी का 57.97 ही कट ऑफ है, जाता हूं मुजफ्फर में, उधर वो जोन में, क्योंकि एसटी का तो उधर 25 है, एससी का तो 30 है, है ना. अब तो जाके भी क्या करेंगे ना वहां, आप देखो वहां जो कंपटीशन है वो तो है ही, वहां जाके कुछ पर अब आप यहां जाएंगे नंबर ऑफ वैकेंसीज आपको देखना पड़ेंगे कितने है ना. तो यहाँ देखिए, अब ये आप सोच सकते हैं कि ये ऐसा हो रहा है तो फिर क्या करें, कंफ्यूजन छोड़ दो. आपको जो जोन लगता है अप्लाई करो, अप्लाई करके बाकी सारे वीडियो ढूंढना और सर्च करना छोड़ दो कि कितना कौन सा जोन मैंने करेक्ट किया या नहीं किया, कितना कट ऑफ, छोड़ दो. कट ऑफ मैंने आपको बता दिया है, आपको तयारी, तुम्हाला तयारी करायच्या 80-75 मार्क्सची. झोन कोणता का असेल, कोणत्या झोनमध्ये जावा, मुझफ्फरमध्ये गेले तर तुम्ही अव्वल आहेत सगळ्यात, कोणत्या झोनमध्ये जा तुम्ही तयारी तेवढी ठेवा. तर मित्रांनो, मला असं वाटतं तुमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. तरी डाऊट असेल तर तुम्ही बोर्डेस करिअर अकॅडमीच्या त्या याच्यावर यूट्यूब चॅनलला गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ते सगळे डाऊट बद्दलचे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बोर्डेस करिअर अकॅडमी तुमच्या सोबत आहे, ऑलरेडी बॅचेस सुरू झालेल्या आहेत. RRB NTPC आणि ग्रॅज्युएट पोस्ट आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्ट तुम्ही अप्लाय करताना डेडिकेटेड कोचिंग बद्दल जरूर विचार यामुळे करावा, कारण एक पोस्ट आपल्याला जर का मिळवायची असेल तर कोचिंग जर शक्य असेल तर घेणं अतिशय आवश्यक आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.